तर जय श्रीराम भावांनो. भावांनो, आजचा आहे आपला पाचवा मारुती आणि 11 मारुतीपैकी हा एक मारुती आहे. चला, तुम्हाला आतमध्ये मंदिर दाखवतो. खूपच छान असं मंदिर आहे आणि खूप जुनं बांधकाम आहे. आणि भावांनो, मला आत्ताच कळालं आहे, हे वर माकडे आहेत ना, माकडं, वानर. भावांनो, कमीत कमी 200 वर्षापासून इथंच आहेत आणि ह्या चिंचे झाडावर असतात बघा. हे चिंचे झाड पण देवाचं आहे आणि खूप जुनं आहे खूप. तुम्ही बघू शकता किती मोठे आहे. दिवसभर बाहेर जातात आणि संध्याकाळी बरोबर इथे इथे येतात. बघा, तुम्ही बघता ना, हे इथं बघा वर, इकडे इकडं इथं म्हणजे प्रत्येक घरावर तुम्हाला इथे दिसते. धडा धड उड्या मारते, धडाधड, हे तोड ते तोड असंही. तर मित्रांनो, तर करून घ्या दर्शन, करून घ्या मारुतीचे. तुम्ही नंतर म्हणायचं नाही किंवा भाऊनी एकट्याने दर्शन केलं, आम्हाला दर्शन करून नाही करून नाही दिलं. तर दर्शन करून घ्या आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. लय थकले भाऊ, लय थकले आज. काय सांगू मला, आत्ता मी एक व्हिडिओ बनवला होता, काय सांगू तुम्हाला, सगळं चुकून गेलं माझं, काही पण बोललो मी.